श्रीराम. आज आपण मनोबोधामधला 204 नंबरचा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, मना संग हा सर्व संगास तोडी, मना संग हा मोक्ष तत्काळ जोडी, मना संग हा साधका शीघ्र सोडी, मना संग हा द्वैत निशेष मोडी. सत्संगतीचं जे महत्व समर्थ आपल्याला या मनोबोधाचं अंतिम रहस्य या दृष्टीने सांगत आहेत, त्या सत्संगतीने एका जीवाच्या अंतरंगात जी आत्मक्रांती घडून येते, या सत्संगतीच्या योगाने तो भगवंताच्या अत्यंत निकट जातो. नव्हे नव्हे तो सद्गुरू आपला हात रामाच्या हातामध्ये नेऊन देतो. त्या अवस्थेमध्ये होणारा हा जीवातला बदल केवळ आणि केवळ या सद्गुरुरूपी संताच्या सहवासाने घडून येतो. त्याची ही कृपा, त्याची ही करुणा, त्याचं विश्लेषण करणारा हा समर्थांचा मनोबोधातला शेवटच्या आधीचा श्लोक. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ असा की संताच्या संगतीमध्ये नेमकं काय घडतं? संताच्या संगतीमध्ये ज्या असारांशी आपला संग आहे, ज्या अशाश्वत गोष्टींशी आपला संग आहे, तो संग आपल्या जीवनातून तुटून जातो. आणि हा संग सुटताच जीवनामध्ये जो मोक्ष नामक एक रहस्यमय अवस्था ज्याचा आपण शोध घेत होतो, ती अवस्था आपोआप उदयाला येते. जिथं जीवनातलं असार अशाश्वत संग तुटले, त्याच क्षणामध्ये मोक्ष आपल्या जीवनामध्ये अवतरला. अशी ही विलक्षण आपल्या जीवनाची एक समीकरणाची अवस्था आहे. या मोक्षाची प्राप्ती देखील घडते ती केवळ या संताच्या सहवासात. हा संत या मोक्षाची महिमा आपल्या अंतरंगामध्ये नामरूपाने रुजवतो आणि या नामात ती साधनारूपी त्याचा हा प्रवास, या साधनारूपी प्रवासाचं दिव्य देखील सद्गुरुराया त्या साधकाच्या हाताला धरून पूर्ण करून घेतो. आणि शेवटी जिथं सर्व संग तुटतात अशा या निःशेष निस्संग अवस्थेमध्ये देखील तो सद्गुरू या जीवाबरोबर सतत असतोच. आणि त्याचं कार्य जेव्हा तो रामाच्या हातामध्ये त्याचा हात नेऊन देतो तेव्हाच पूर्णत्वाला जातं.
समर्थांच्या श्लोकाचा हा सरळार्थ. श्रोते हो, समर्थांच्या या दोन म्हणजे कालच्या आणि आजच्या श्लोकामध्ये संग हा शब्द समर्थांनी वारंवार वापरलेला आहे. कालच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला सांगतात की मना सर्व ही संग सोडोनी द्यावा, मना तू संग सोडून दे. आणि आजच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला सत्संग धरण्याचा जो आग्रह करतायत त्यामध्ये म्हणतात की मना संग हा सर्व संगास तोडी. आपल्यासारख्या सामान्य माणसांना किंवा बुद्धिवादी जीवांना असा एक प्रश्न पडू शकतो की जर संगच सोडायचे आहेत, जर हे सर्व असार अशाश्वत आहेत, तर ज्या संताचा सहवास, ज्या संताचा संग आपण आम्हाला धरायला सांगता आहात, त्या संताचा देह देखील अशाश्वतच आहे, त्याचा देह देखील असारच आहे ना. मग एक संग सोडून दुसऱ्या संघाला धरणं हे परमार्थामध्ये नेमकं आपल्याला कुठल्या अवस्थेमध्ये घेऊन जाईल? प्रश्न अगदी योग्य आहे. पण आपण ज्या संघांचा अभ्यास करत आहोत या संघामध्ये एक अतिशय मूलभूत फरक जो संताबरोबर असताना आणि आपल्यासारख्या सामान्य देहधारी वस्तूंच्या बरोबर असताना, तो फरक असा की श्रोतेहो, काल आपण आसक्ती नामक रसायनाचा अभ्यास केला. ही आसक्ती नामक रसायन कुठं तयार होतं, त्या रसायनाची आपण एक प्रकारे पाकक्रिया देखील अभ्यासली. या रसायनाचे मूलभूत घटक आपण बघितले. प्रेमरूपी द्रव्यामध्ये जेव्हा ममत्व मिसळलं जातं, या ममत्वाच्या पोटी जो स्वार्थ आहे, या स्वार्थातून निर्माण होणारी अपेक्षा, आकांक्षा, आशा या सर्व गोष्टींचं मिश्रण जेव्हा या प्रेमरूपी द्रव्यामध्ये आपण ठेवतो आणि याला त्रितापावर चांगलं उकळून उकळून घट्ट करतो, तेव्हा जे द्रव्य तयार होतं त्याचं नाव आसक्ती आहे. आणि संताच्या संघामध्ये आणि इतर देहधारी व्यक्तींच्या संघामध्ये नेमका जर कुठला फरक असेल तर या आसक्तीचा अभाव या दोघांमध्ये आहे. संताच्या सहवासामध्ये आपण जावं आणि आपण एखाद्या देहधारी माणसाच्या सहवासामध्ये जावं. आजच्या काळात जी आपण इंग्लिश फ्रेज वापरतो की ऑब्लिगेशन्स पडतात, आपल्याला या संताच्या सहवासामध्ये असं कधीही कुठल्याही प्रकारचं ऑब्लिगेशन वाटणार नाही, कारण की त्याला अपेक्षाच नाही आपल्याकडून काही. आपण काहीतरी द्यावं या अपेक्षेने संत आपल्याला कधी त्याच्याजवळ ठेवूनच घेत नाही. आणि त्याच्याजवळ आपण जातो, आपण खरं स्वार्थी आहोत. आपल्या मनामध्ये देखील बऱ्याचदा या स्वार्थाच्या भावनेपोटीच परमार्थामध्ये उतरण्याची इच्छा होत असते. या स्वार्थापोटीच आपण संतांच्याकडे जातो, पण संत हा संपूर्ण निस्वार्थ आहे. त्याच्याकडे फक्त देणंच माहितीये, त्याला घेणं काही नाहीच, त्याला आपल्याकडून अपेक्षा अशी काही नाहीच. त्यामुळे संताच्या जीवनामध्ये जो जीव येतो त्या जीवावरती तो केवळ आणि केवळ शुद्ध प्रेम करतो. या शुद्ध प्रेमामध्ये ममत्व आहे, माझं पण आहे, पण त्या माझेपणामध्ये मुळात स्वार्थच नाही. आणि जिथं स्वार्थ नाही तिथं आशा नाही, तिथं अपेक्षा नाही, तिथं आकांक्षा नाहीत, तिथं काहीच नकोय त्याला. अशा या विलक्षण स्थितीमध्ये या जीवावरती केवळ निखळ प्रेम असा हा संग त्याला देत असतो. श्री महाराज त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला या संताच्या संगतीमध्ये आल्यामुळं आपण निसंग कसे होऊ शकतो याचं अतिशय सुंदर वर्णन सांगायचंय. महाराजांच्या जीवनातला हा प्रसंग आहे. एकदा काय झालं की महाराजांच्याकडे पंढरपूरवरून एक बाई आपल्या 2-2.5 वर्षाच्या मुलाला घेऊन राम मंदिरामध्ये आली होती. त्या मुलाला काहीतरी यकृताचा आजार होता आणि पंढरपूरमधल्या सर्व वैद्यांनी हात टेकले होते. त्या बाईला महाराजांनी राम मंदिरात ठेवून घेतलं. थोडंफार औषध पाणी झालं खरं, पण तो आजार काही केल्या कमी व्हायचं नावच घेईना. एके दिवशी दुपारच्या वेळेला महाराजांना निरोप आला की त्या बाळाची तब्येत खूप बिघडली आहे. आणि त्याच वेळेला कर्मधर्म संयोगाने राम मंदिरामध्ये संध्याकाळी एक लग्न होतं गोरज मुहूर्तावर, आणि त्या लग्नाची तयारी देखील त्या राम मंदिराच्या आवारामध्ये चाललेली. सगळीकडे लग्नाची लगबग, उत्साह, आणि त्याचमध्ये या बाईचं मूल आजारी. असं महाराजांचं दोन्हीकडं वाऱ्या चाललेल्या आणि अशातच तो मुलगा संध्याकाळी 5च्या दरम्यान त्यांनी आपला शेवटचा श्वास घेतला. महाराज त्या मुलाच्या जवळ गेले आणि त्याला आपल्या मांडीवर घेऊन अगदी ओक्साबोक्शी रडू लागले. या ओक्साबोक्शी रडण्यामध्ये हमसून हमसून रडत असताना त्यांना शोक अनावर झाला. ती शेवटी बाईच महाराजांच्या जवळ आली आणि म्हणाली, महाराज आपण इतका शोक नका करू. आता त्याचा आणि माझा जितका संग होता तितका काळ आम्ही एकत्र राहिलो. आता रामाच्या इच्छेपुढे आपण काय करणार? असं म्हणता क्षणी श्री महाराज शांत झाले. म्हणाले, तुम्हाला पटतंय ना, ही रामाच्या इच्छेने सगळं होतं, पण आपल्याला हे सगळं ना शेवटी पटतं, त्यामुळे आपल्याला सुखदुःख बाधतं. म्हणाले, ठीक आहे. म्हणाले, तुमचं समाधान होतंय ना? असं म्हणून ते मूल त्या आईच्या मांडीवर परत दिलं. तेवढ्यात मागे एक मनुष्य मुहूर्ताची वेळ झाली म्हणून महाराजांना बोलवायला आला होता. महाराज लगबगीने उठले, त्याच्याबरोबर त्या मुहूर्ताच्या ठिकाणी गेले आणि त्या लग्नामध्ये इतक्या उत्साहाने ते सामील झाले होते की महाराजांच्या बरोबर जे हरिपंत मास्तर होते ते बुचकळ्यात पडले की आत्ता 10 मिनिटापूर्वी ज्या मुलाचं शव घेऊन महाराज एवढा शोक करत होते आणि या लग्नामध्ये जे उत्साहामध्ये सगळ्यांशी बोलतायत, मिसळतायत, हे महाराज मग ते ढोंग होतं का? ते कुठल्या काही वेगळं कौतुक रूपाने महाराजांच्या एकंदर व्यक्तिमत्वाचा विचार करू लागले. त्यांना हे महाराजांचं व्यक्तिमत्व वेगळंच वाटू लागलं. लग्न झालं, नवरा नवरी महाराजांच्या पाया पडले. महाराजांनी त्यांना अगदी मनापासून आशीर्वाद दिले. रात्र झाली, सगळीकडे निजानीज झाली आणि महाराजांचे हरिपंत मास्तर पाय चेपत बसलेले. हरिपंत मास्तरांच्या मनातली भावना जर समर्थांसारख्या या सत्पुरुषांनी जाणली नसेल तर ते महाराज कुठले?
महाराजांनी मुद्दामूनच विषय काढला आणि हरिपंत मास्तरांना ते म्हणाले की संसाराची ही अशी अवस्था आहे बघा. सुख सुख म्हणता एका डोळ्यामध्ये सुखाचे अश्रू येतात तोपर्यंत दुःखाचं ताट पुढे वाढलेलंच असतं. त्यामुळे सामान्य माणसानी एका डोळ्यामध्ये सुखाचे तर दुसऱ्या डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू घेऊन प्रपंच करावा म्हणाले. संताच्या संगतीमध्ये हा निस्संग होण्याचा मार्ग संत या हरिपंत मास्तरांना आपल्या कृतीतून दाखवत होता. हे जीवन म्हणजे एक प्रकारची लीला आहे. या लीलेमध्ये, या सुखदुःखांच्या या त्रितापामध्ये हे प्रारब्ध नावाचे भोग आपल्याला घेऊन जाणारच, पण केवळ जो संताच्या सहवासात असतो त्यालाच या सुखामध्ये आणि दुःखामध्ये स्थितप्रज्ञता, समाधान रूपी आपलं अंतःकरण कसं सांभाळावं ही कला हा संत शिकवत असतो. आणि संताच्या बरोबर जो राहतो तोच खऱ्या अर्थाने निस्संग होऊ शकतो. मग यातून आपण असा प्रश्न काढाल की म्हणजे याचा अर्थ प्रपंचामध्ये आपण सोंग करायचं का? आपण कोणावरती प्रेम करायचंच नाही का? जे काही करतो ते जसं आपण आज तोंड देखलेपणाने वरकरणी करतो तसंच करायचं का? निश्चितच नाही. संत त्यांच्याकडे जो येतो, जो त्यांना शरणागत होतो, त्याला ते अगदी आपल्यासारखं करून टाकत असतात. आपल्यासारखं करतात म्हणजे त्याच्या अंतरंगाचा दृष्टिकोन देखील संत अगदी आपल्यासारखा करतात. संतांचा दृष्टिकोन काय आहे? संत म्हणतात की या आसक्तीमधून तुम्ही ममत्व काढा, या ममत्वाच्या पाठी असलेला स्वार्थ काढा, त्या पाठोपाठ असलेल्या आशा अपेक्षा काढा आणि मग जे राहतं ते निखळ प्रेम राहतं. संत आपल्याला त्याच्यासारखा करतो म्हणजे प्रपंचामध्ये जो आपण आपल्या मुलाबाळांकडून आसक्तीरूपी गोष्टीमुळं आशा लावून बसलेलो आहोत, अपेक्षा लावून बसलेलो आहोत. आज आपल्या बँकेमध्ये आपण कित्येकदा एफडी ठेवतो की त्या पैशावरती माझा निवृत्तीचा काळ चांगला होईल, पण कित्येकदा या बँकाच बुडून जातात. मग आपण शोक करत बसतो. म्हणजे ज्या गोष्टीला काही वर्षानंतर आपल्याला सुखाच्या ठरणार आहेत त्या गोष्टींचा देखील भरोसा नाही. ही आपल्या जीवनातली शाश्वतता आपण स्वीकारत नाही, कारण की प्रत्येक ठिकाणी आपला स्वार्थ अपेक्षा रूपाने ममत्व निर्माण करत असतो. आणि संत त्याच्या सहवासामध्ये नेमका आपल्याला त्याच्यासारखं करताना निरपेक्ष बुद्धीने कुठल्याही प्रकारची आशा न ठेवता आणि अत्यंत निस्वार्थ होऊन इतरांवरती प्रेम करायला शिकवतो. त्यामुळे निस्संग अवस्था यामध्ये कुठली असंवेदनशीलता नाही, यामध्ये संसार सोडून जाण्याची गरज नाही. उलट आल्या गेलेल्याला आपलं घर सोडून जाऊ नये इतकं प्रेम करणं म्हणजे संताचं होऊन राहणं आहे. श्रोते हो, हा या संताचा खरा बोध आहे. श्री महाराजांच्याकडं अनेकदा बायका जेव्हा आपलं गरोदरपण संपायचं, 2-3 महिन्याचं मूल व्हायचं, तेव्हा महाराजांच्या पायावर घालण्यासाठी घेऊन यायच्या आणि मग ते मूल महाराजांच्याकडे ती द्यायचे. महाराज मोठ्या प्रेमाने त्या बाळाला आपल्या छातीशी धरायचे.
2-5 मिनिटं व्हायची, 10 मिनिटं व्हायची, बाईला आशीर्वाद द्यायचे आणि मुलाला आईकडे द्यायला लागायला लागलं की तो मुलगा रडायला लागायचा, ते बाळ रडू लागायचं. महाराजांना ती आई कित्येकदा म्हणायची द्या त्याला, काही होत नाही. पण ते आईकडे गेले की पुन्हा रडायचं, महाराजांकडे आलं की शांत व्हायचं. श्रोते हो, ही निसंगता नाही, पण या निसंगतेमधून एक अत्यंत निखळ प्रेम, त्याचा स्पर्श या बालकाला व्हायचा, जो कित्येकदा काकणभर आईच्या स्पर्शापेक्षा देखील अधिक प्रेम असायचा. आपण संपूर्ण शुद्ध प्रेम करणं आणि त्याची सुरुवात आपल्या घरापासून करणं म्हणजे आपल्या घराचं गोकुळ करणं आहे. आपल्या जीवनातले सर्व संग तोडणं म्हणजे हे सगळं तुच्छ आहे, हे सगळं एक प्रकारे सगळं निघून जाणार आहे आपल्या आयुष्यामधलं, मिथ्या आहे. अशा भावनेने त्यांचा सतत अव्हेर करत राहणं म्हणजे संग सोडणं नाही, तर त्याच प्रपंचामध्ये अत्यंत निस्संग होणं म्हणजे निखळ प्रेम, निरपेक्ष प्रेम, निस्वार्थी प्रेम करणं. अशा प्रेमामध्ये तो राम रमत असतो, त्या रामाला ते घर सोडून जाता येत नाही. मग ही निरपेक्ष अवस्था आणायची कशी, ही निस्वार्थी अवस्था आणायची कशी? श्रोते, संत आपल्याला हे शिकवत असतो की निस्वार्थी कसे व्हायचं, निरपेक्ष कसं व्हायचं. जसं त्या बाईंना त्यांनी सांगितलं की सगळं काही रामाच्या इच्छेनेच घडतं आणि हे जर सत्य आहे, हे जर शाश्वत आहे, तर मी आत्ताच्या क्षणी माझं हे जीवन संपूर्णपणे रामाच्या इच्छेवर सोडू शकतो का? आपण आपल्या जीवनाच्या सर्व होणाऱ्या घडामोडी या रामाच्या इच्छेवरती, आपण रामाच्या कर्तृत्वावरती म्हणत नाहीये. कर्तृत्व आपलंच आहे, कर्म आपल्यालाच करायचंय, पण त्या कर्माचं मिळणारं फळ ही रामाची इच्छा आहे. या भूमिकेतून 100% जगू शकतो का? आणि जर आपण हे खरंच जगू शकत असू तर याचं एकच थर्मामीटर मधलं इंडिकेशन आहे, ते म्हणजे आपल्याला जीवनामध्ये कधीच कर्मफळामुळं सुख किंवा दुःख याची बाधा होणार नाही. जेव्हा आपलं जीवन सुख आणि दुःखाच्या पलीकडं जाऊन आपण कर्माच्या अधीन राहून जगू शकतो, तेव्हाच तो मोक्ष या सदरामध्ये मोडला जाऊ शकतो. श्रोतेहो, मोक्ष म्हणजे हिमालयामध्ये जाऊन गुहेत बसणं नाही. मोक्ष म्हणजे मृत्यूनंतर मिळवायची अवस्था नाही. मोक्ष ही जगायची अवस्था आहे. आणि या जगण्याचा साधा राजमार्ग हा संत शिकवतो की तुम्ही कर्मफळाची अपेक्षा रामाच्या इच्छेमध्ये सोपवा, आपलं कर्म उत्तुंग करा, उत्कृष्ट करा, रामाला साक्षी मानून करा, त्याच्यासाठी म्हणून करा, आणि जे फळ मिळेल त्यामध्ये समाधानाने राहा. हाच संत संगतीने मिळालेला मोक्षाचा मार्ग आहे.
समर्थ पुढे जाऊन म्हणतात की संत आपल्या जीवनामध्ये जो साधक अवस्थेमध्ये असतो ना, त्या साधकाची अवस्थेमध्ये मना संग हा साधका शीघ्र सोडी. साधकाची तो अत्यंत तत्परतेने सोडवणूक करतो. मी आज सकाळपासून या श्लोकातल्या या ओळीचं चिंतन करत होतो की मना संग हा साधका शीघ्र सोडी. अरे साधकाला शीघ्र सोडवतो म्हणजे नेमकं काय करतो? महाराज आपल्याला या वचनांचा अर्थ सांगण्यासाठी काय परिस्थिती निर्माण करतील. आज मला अचानकपणे आमच्या अत्यंत जवळच्या नातेवाईकाच्या अंत्यविधीसाठी स्मशानामध्ये जावं लागलं. अर्थात सर्वत्र दुःखाचं वातावरण होतं आणि त्या स्मशानभूमीमध्ये जसं वैकुंठामध्ये किंवा इथं चिंचवडमध्ये देखील या स्मशानांमध्ये तुकाराम महाराजांचा एक अभंग लिहिलेला असतो. या तुकाराम महाराजांचा अभंग ज्यांनी कोणी त्या स्मशानभूमीत लावलाय ते ठीक आहे, त्यांनी त्या अभंगाचा अर्थ थोडासा वेगळ्या पद्धतीने घेतलेला आहे. पण गुरुकृपेने मी तिथं बसलो होतो आणि माझं मन त्या अभंगाभोवती घुटमळू लागलं. अभंग अत्यंत सुंदर आहे. त्यामध्ये तुकाराम महाराज म्हणतात की झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्षियेला ठाव स्मशानीचा. हा जो आत्मसाक्षात्कार, ही जी आत्मानुभूती गुरुकृपेने होते, एका साधकाची जी सोडवणूक करते ती काय करते की झाला प्रेतरूप शरीराचा भाव. या शरीराला सुखदुःखाच्या संवेदना जाऊन ते प्रेतरूप अवस्थेमध्ये जातं. लक्षियेला ठाव स्मशानीचा म्हणजे एक प्रकारे हे स्मशान या गुरुकृपेने आपल्या अंतरंगामध्ये निर्माण होतं. या स्मशानामध्येच तो महादेव असतो ना, त्या महादेवाच्या कृपेने काय होतं की रडती रात्रंदिवस काम क्रोध माया. म्हणजे एकदा का शरीराने सुखदुःखाचा त्याग केला की या शरीराच्या आधाराने राहणारे कामक्रोध आपल्याच शरीराच्या भोवती बसून रडू लागतात की रडती रात्रंदिवस कामक्रोध माया, आपल्या शेजारी बसूनच रडतायत. जसे आप्तस्वकीय रडतात त्याप्रमाणेच हे कामक्रोध माया रूपी रडू लागतात. म्हणती हाय हाय यमधर्म. असा हा मला गुरुकृपेने मिळालेला मरणाचा क्षण त्या या कामक्रोधादी षड्रिपुना रडण्यासाठी भाग पाडू लागला. मग काय झालं, सद्गुरूंनी काय केलं, वैराग्याच्या शेणी लागल्या शरीरा. या सद्गुरूंनी मला वैराग्याच्या शेणामध्ये, जशा त्या गौरींमध्ये त्या मृतदेहाला ठेवलं जातं तसं या वैराग्याच्या शेण्यामध्ये या शरीराला ठेवलं. आणि ज्ञानाग्नी लागला ब्रह्मत्वेसी, आणि त्याच्या आत्मज्ञानाचा अग्नी या साधकाच्या भोवती तो एक प्रकारे धडधडू लागलेला आहे. या वैराग्याच्या शेणा पेटवू लागलेल्या आहेत. आणि मग फिरविला घट फोडीला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. आणि या शरीराची सर्व गात्र घट्टपणे एखाद्या या ज्या घटाप्रमाणे खाली पडलेली आहेत. आणि अहम ब्रह्मास्मी हे महावाक्य, हा ध्वनी माझ्या अंतरंगामध्ये एक जशी त्या अंत्यसंस्काराच्या वेळेला बोंब मारली जाते तशी या गुरुकृपेने ही बोंब माझ्या अंतरंगामध्ये झाली. दिली तिळांजली कुळनाम रूपासी, जसं आपण अंगठ्यावरून पाणी सोडावं तसं या तिळांजलीनी कुळनाम रूपाला मी एक प्रकारे तिलांजली देऊन टाकली. कुठलं माझं कुळ, कुठलं माझं नाम, या सगळ्या जन्मामध्ये आता मी केवळ तुझा राहिलेलो रे. मला ना माझं घर आहे, ना माझं कुळ आहे, ना माझं नाम आहे, माझं काहीच राहिलं नाही. शरीरे ज्याचे त्यासी समर्पिले, आणि हे सगळं शरीर त्या रामाचं आहे, त्याच्या इच्छेवरती मी आता सोपून दिलं. आणि मग काय झालं, तुका म्हणे रक्षा झाली आपोआप. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात की आपले मरण पाहिल्या म्या डोळा, माझी रक्षाच झाली हो. मृत्यू तर या पंचमहाभूतिक शरीराचा आहे. आपलं मरण आपल्या डोळ्यांनी बघण्याचं जे भाग्य सद्गुरु कृपेने आपल्याला मिळतं, जिथं साधकाची मुक्तता होते, असा हा शरीराचा प्रेतरूपी झालेला भाव तुका म्हणे रक्षा झाली आपोआप. आणि मग जे मर्म आपल्याला सांगायचंय ते असं की उजळली दीप गुरुकृपा. आणि हा माझा मग आत्मदीप गुरुकृपेने उजळून आलाय, वरती आलाय. अशा रीतीने साधकाची मुक्तता. सद्गुरूचा संग करतो, मना संग हा साधका शीघ्र सोडी, असा या शरीराचा प्रेतरूप भाव करून वैराग्याच्या शेणांनी ब्रह्मांनीचा अग्नी लावून अहम ब्रह्मास्मी अशी बोंब अंतःकरणात ठेवून आपल्या शरीराचा या पंचाग्नी धूम्रपानासारखा एका अग्नीने शरीराचा अंत होऊन गुरुकृपेचा आत्मदीप उजळला जातो, साधकाचा सिद्ध होतो. आणि सिद्ध हा शेवटी अनादिमी अमापमी अशा विलक्षण अवस्थेमध्ये गुरुकृपेने जातो. अशा या अवस्थेमध्ये देखील समर्थ म्हणतात की मना संग हा द्वैत निशेष मोडी. श्रोतेहो, समर्थांचे मनोबोधाचं किती वर्णन करावं. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला चार अवस्था सांगतायत मनुष्याच्या. आपण बघा, मना संग हा सर्व संगास तोडी, ह्या बद्ध अवस्था आहे, ज्या बद्धामधून आपल्याला मोक्षाची तहान लागते, असा मोक्षाच्या प्राप्तीचा मार्ग हा मुमुक्षत्वाचा आहे. तिथं ते म्हणतात मना संग हा मोक्ष तत्काळ जोडी. मोक्षाची अवस्था प्राप्त व्हावी म्हणून सद्गुरूकडे जावं, तिथं साधनाचे कष्ट जर आपल्या मागं लागले तर साधकाचे हे कष्ट देखील सद्गुरू सोडतो. मना संग हा साधका शीघ्र सोडी. आणि यातून शेवटची अवस्था येते की मना संग हा द्वैत निशेष मोडी. इथं ही सिद्धावस्था देखील या सद्गुरु कृपेने येते. पण या सगळ्याचं मर्म आपण ओळखलं का?
या सगळ्याचं मर्म आहे की बद्धापासून ते सिद्धापर्यंत सद्गुरूच्या हाताशिवाय पर्याय नाही. सद्गुरूच्या हातामध्ये जो हात देतो, जो त्याला शरण जातो, तोच या बद्धापासून ते सिद्धापर्यंत जातो. सिद्धामध्ये कदाचित तो अनादि मी असं म्हणेल, मी तो राम आहे असंही म्हणेल, पण तो म्हणणारा जो अहम जो शिल्लक आहे त्या सिद्धाला तुर्यातीत करण्यासाठी म्हणून सद्गुरूचा हातच तिथं लागतो. म्हणून सिद्धावस्थेमध्ये देखील मना संग हा द्वैत निशेष मोडी, इथं ते अद्वैत देणार देखील संग हा सद्गुरूचाच आहे. असा हा अद्वैत बोधाचा आपला सखा, असा त्याचा हा संग, असा हा सद्गुरू, आणि त्याच्याशिवाय काही नाही, त्याच्याशिवाय काही नाही. हे सगळ्या श्लोकाचं रहस्य आहे, संपूर्ण मनोबोधाचं रहस्य आहे की सद्गुरूच्या चरणांशिवाय काही नाही. बस आता या सद्गुरूच्या चरणांचा संग करायचा आहे, त्यांनी दिलेलं साधन मार्ग हेच जीवनाचं ध्येय ठेवायचंय आणि त्याच्या सहवासामध्ये, त्याच्या स्मृतींमध्ये, त्याला आवडतं म्हणून त्या नामामध्ये आपण अखंड राहायचंय आणि आपल्या जीवनाचा उद्धार साधून घेणारा हा सत्संग आपल्या जीवनामध्ये उतरवायचा आहे. श्रोते हो, सर्व मनोबोधाचं आता संपूर्ण आपलं अभ्यास या दृष्टीने या 204 श्लोकांची समाप्ती झाली. आता वेळ आलेली आहे समारोपाची. उद्या आपण या मनोबोधाची फलश्रुती ऐकूयात आणि मग आपला हा वाकयज्ञ पूर्णत्व या दृष्टीने गुरुकृपेने जाईल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.